दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील रेकॉर्डवरील गुन्हेगार अखेर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाच्या धडाकेबाज कारवाईत जेरबंद झालाय. मुंबई नाका police ठाण्यातील जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आलाय. police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण तसेच सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली Nashik शहरातील पाहिजे फरार आरोपी तसेच अपहरण केलेल्या व्यक्तींचा शोध घेऊन कठोर कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई नाका police ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली. तक्रारदारास मारहाण करून त्याच्या ताब्यातील ओप्पो कंपनीचा मोबाईल आणि आठ हजार रुपये रोख जबरदस्तीने हिसकावून पळ काढण्यात आला. यानंतर त्याच मोबाईलमधून फोनपेच्या माध्यमातून एकोणावीस हजार रुपये तक्रारदाराच्या खात्यातून ट्रान्सफर करण्यात आले. या प्रकरणी गुन्हा नंबर तीनशे वीस दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय दंडविधान कलम तीनशे नऊ सहा तीन पाच तीन सतरा दोन नुसार गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्यातील पाहिजे आरोपींना अटक करण्याचे आदेश मिळाल्यानंतर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान police हवालदार मनोहर शिंदे आणि police हवालदार चंद्रकांत गवळी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ह्या जबरी चोरी प्रकरणातील आरोपी सौरभ रामा साटोटे सध्या समानगर टाकळी परिसरात आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे सहाय्यक police निरीक्षक संजय सानप यांच्या मार्गदर्शनाखाली समतानगर, आगर टाकळी, उपनगर, सोनवणे बाबा चौक परिसरात सापळा रचण्यात आला आणि आरोपीला चारी बाजूने घेरून ताब्यात घेण्यात आले. तपासादरम्यान आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याला पुढील कारवाईसाठी मुंबई नाका police ठाण्यात सुपूर्द करण्यात आले. हा आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या विरोधात खुनाचा प्रयत्न आणि मोटरसायकल चोरीचे गुन्हे आधीच दाखल असल्याचंही समोर आलंय. Crime reporter Pravin Surude, Daksh news, Nashik.